वरिष्ठ समाजसेवक मिलिंद मोबारकर यांची पोलीस यंत्रणेवर घनघणीत टीका. सध्या पोलीस बल अहिल्यानगर शहरामध्ये विविध ठिकाणी अवैध धंद्यांवर कारवाई करत ते बंद पाडत आहे. सदरच्या गोष्टीला धरून मिलिंद मोबारकर यांनी फेसबुक पोस्टद्वारे पोलिसांवर व त्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांच्या अनुभवातून टीका करताना दिसत आहे. मोबारकरांच्या मते नव्याचे नऊ दिवस असून पोलीस यंत्रणा सध्या चालू असलेले अवैध धंदे बंद करून त्यांच्याकडून हप्ते वाढवून ते पुन्हा सुरूच राहील असा त्यांचा अनुभव असल्याचे त्यांच्या फेसबुक पोस्टद्वारे आपल्याला दिसत आहे. सदरच्या गोष्टीची शहानिशा करता जी न्यूजच्या टीमला सुद्धा सदर गोष्टींमध्ये सत्य आढळून आल्याचे दिसत आहे. गेल्या काही दिवसांखाली राजकारणात सक्रिय असलेल्या राष्ट्रीय पक्षाशी संबंध असलेल्या बागडपट्टी येथील ढोणेच्या पत्त्यांच्या क्लबवर एसपीच्या पथकाने कारवाई करत ते क्लब बंद पाडले. पण जवळच सुरू असलेल्या जंगूबाई तालीम परिसरातील बिंगो व मटक्याचे दुकान मात्र जोराने सुरू आहेत. सदर गोष्ट लक्षात घेता पोलीस यंत्रणा सिलेक्टिव्ह कारवाई करत तर नाही ना, अशी आशंका जाणवते.